नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी टायटल सुद्धा बघितलं असेल की पाय दुखणे, पाय खरंच का दुखतात, त्याच्या मागचे कारणं कोणते आहेत आणि घरगुती कोणकोणते उपाय करू शकतो, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर पाय दुखणे म्हणजे टाचा दुखणे, पायाला गोळे येणे, गुडघे दुखणे, पोटऱ्या दुखणे या सगळ्या समस्या अनेक लोकांना होत होत असतात आणि अनेक वेदनादायक सुद्धा असतात. पाय दुखणे म्हणजे सगळ्यात पहिले तर शरीरातील पाया म्हणजेच पाय म्हणजेच पाया असतो आणि पायात पायात जर आपला दुखत असेल तर अनेक समस्या आपल्याला जाणवत असतात. सारखं उठताना त्रास होतो, आपण लेग खूप जास्त वेळ उभं सुद्धा राहू शकत नाही, अपार अशा वेदना होत असतात. ह्या सगळ्या समस्या आपल्याला पायदुखीमुळे होत असतात. सगळ्यात पहिले तर पाय का दुखतात त्याचे कारण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले कारण आहे ते म्हणजे वात प्रकृती. वात प्रकृती जर शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली असेल तर अर्थातच आपले पाय दुखत असतात. वात प्रकृती वाढण्याचे काही लक्षणं आहेत. तर वात प्रकृती कसे वाढते तर बघा, शरीरातील विविध भागामध्ये अनेक वेदना आपल्याला होत असतील तर हे वात प्रकृतीचं लक्षण आहे. वात प्रकृती का वाढते तर शरीरातील कोरडेपणा मोठ्या प्रमाणात वाढत असेल, जर तुम्ही नियमित व्यवस्थित पाणी पित नसाल किंवा मग जंक फूड मोठ्या प्रमाणात खात असाल, तळलेले पदार्थ मोठ्या प्रमाणात खात असाल, त्याचबरोबर नमकीन पदार्थ खात असाल, साखरेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असेल तुमच्या आहारामध्ये तर अर्थातच वात प्रकृती वाढते आणि वात प्रकृती वाढली की आपल्या पायाची वेदना सुद्धा अपार वाढत असते. तर या दुसरं कारण कोणतं आहे तर दुसरं कारण म्हणजे अतिकष्ट करणे. बघा, जे लोक शेतात काम करतात जर ते सतत वाकून काम करत असतील तरी सुद्धा पाय दुखत असतात किंवा मग बसून काम करणे, मोठ्या प्रमाणात व्यायाम करणे, त्याचबरोबर प्र मोठ्या प्रमाणात प्रवास करणे. जर प्रवास करत असाल तर तुम्ही सतत बसत असतात आणि बसल्यामुळे काय होतं की आपल्या पायाला जे आहे रक्तभिसरण व्यवस्थित पोहोचत नाही, त्यामुळे सुद्धा पाय मोठ्या प्रमाणात दुखत असतात. वाकायचं काम सारखं सारखं असेल, जर एखाद्या कंपनीत काम करत असेल तिथे वाकायचं काम करत असेल किंवा मग सतत दिवसभर तुम्हाला उभं राहायचं काम असेल तर या सगळ्या गोष्टीमुळे तुमचे पाय मोठ्या प्रमाणात दुखत असतात. या लोकांना मोठ्या प्रमाणात पायदुखीचा त्रास सुरू होतो. शिवणकाम सुद्धा मोठ्या प्रमाणात करत असलेल्या लोकांना पायदुखीचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असते. तिसरं कारण म्हणजे आपलं पोट साफ न होणं. पोटाचा कोटा साफ होणं खूप महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी, कारण जर आपलं पोटच साफ नाही झालं तर काय होतं की पोट गच्च राहतं आणि गच्च राहिल्यामुळे वजन वाढतं आणि वजन वाढल्यामुळे काय होतं की बद्धकोष्ठता सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते. त्याच्यामुळे सुद्धा काय होतं की वजन वाढल्यामुळे आपल्या पायावर मोठ्या प्रमाणात शरीराचा भार पडतो आणि भार पडल्यानंतर काय होतं की आपले पाय जे आहेत ते दुखायला लागतात, पायांना गोळे यायला लागतात, अनेक वेदना ज्या आहेत त्या आपल्याला होत असतात. त्याचबरोबर पुढे बघणार आहोत आपण की चौथं कारण आहे आपल्या पाळीच्या समस्या. अनेक महिलांना पाळीच्या समस्या असतात. पाळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाय दुखतात, ते पाठसुद्धा दुखत असते. तर त्याला काय होतं की पायात पाळी आपल्या शरीरात विविध हार्मोन्स जे असतात ते विविध प्रकारच्या क्रिया होत असतात, बदलत असतात, त्यामुळे सुद्धा पाय मोठ्या प्रमाणात दुखतात.
पाचवं कारण आहे लठ्ठपणा. जर मोठ्या प्रमाणात लठ्ठपणा असेल तरी सुद्धा पाय दुखतात. त्याच्या मागचं कारण म्हणजे जर तुमची उंची कमी असेल आणि तुमचं वजन मोठ्या प्रमाणात वाढेल असेल तर पूर्ण शरीराचा भार आपल्या पायांवर येतो, गुडघ्यांवर येतो. त्याच्यामुळे आपल्याला उठायला बसायला खूप त्रास होतो आणि खूप त्रास झाल्यामुळे आपले पाय, टाचा या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात दुखतात. टोंगळे सुद्धा यामुळेच दुखत असतात. जर तुमचं वजन मोठ्या प्रमाणात असेल तर या समस्या तुम्हाला मोठ्या प्रमाणात जाणवतात. पुढचं कारण चप्पल. आता तुम्ही म्हणसाल चप्पलचा काय संबंध आहे आपल्या पायाशी, तर खरं संबंध आहे. बघा, चप्पल जर आपण व्यवस्थित घातली नाही, आपण जर कडक सोलाची चप्पल वापरत असेल तर रस्ता हा समान नसतो, कुठे उतार चढ असं असं असते, कुठे गड्डे असतात, तर आपले पाय व्यवस्थित पडत नाही आणि व्यवस्थित पाय पडले नाही तर अर्थातच आपल्या शरीराचा भार जे आहे आपल्या पायावर पडत असतो, त्याच्यामुळे पाय कमी जास्त पडतात आणि त्यामुळे सुद्धा पाय मोठ्या प्रमाणात दुखत असतात. तर तुम्ही ही सुद्धा दक्षता घ्या, तुम्ही तुमची चप्पल सुद्धा व्यवस्थित आहे की नाही ते चेक करा जर तुमचे मोठ्या प्रमाणात पाय दुखत असतील तर. त्यावर घरगुती उपाय काय काय करू शकतो ते थोडक्यात बघूया. तर सगळ्यात पहिला घरगुती उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला मीठ, साखर, तेलकट पदार्थ कमी खा, म्हणजे शक्यतो टाळा की कमीच खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे पाय जे आहे दुखी कमी होईल. त्याचबरोबर दुसरा उपाय, पायांना रोज रात्री झोपताना तेल लावून झोपायचं. तर कोणतं तेल वापरू शकता, तर खोबऱ्याचं तेल, एरंडीचं तेल, तिळाचं तेल, हे तिन्ही तेल तुमच्यासाठी बेस्ट आहेत. ऋतूनुसार तुम्ही निवडा आणि रोज रात्री झोपताना तेलाला छान पद्धतीने मालिश करून झोपा, सॉरी तेलाने पायाला छान पद्धतीने मालिश करून झोपा, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता तिसरा उपाय, तुम्ही रोज रात्री झोपताना गरम पाण्याचा शेक देऊ शकता किंवा सकाळी किंवा दुपारी कोणत्याही टायमाला तुम्ही गरम पाण्याचा शेक तुमच्या पायाला देऊ शकता. तर तो कशा पद्धतीने द्यायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये तुम्हाला एरंडीचे पानं तिच्यात टाकायचं आहे आणि एरंडीचे पाणी टाकल्यानंतर तुम्हाला तिच्यात पाय बुडवायचे आहे. तुम्हाला जेवढं सहन होईल तेवढं तुम्ही गरम पाणी घेऊ शकता. छान पद्धतीने पानं आधी उकळून घ्या, मग थोडं नॉर्मल पाणी होऊ द्या आणि मग तिच्यात पाय टाकून तुम्ही त्यांनी छान पद्धतीने रक्तभिसरण प्रक्रिया वाढते व पायातला जो वात वगैरे असतो तो सुद्धा कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही पाण्याचा हा शेक जे आहे ते घेऊ शकता. तर दुसरी रेमेडी आपली शेकानुसारच आहे. पाण्याचा शेक तुम्ही घेत असताना तुम्हाला काय करायचं आहे, एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकू शकता, खडे मीठ टाका किंवा जे तुमच्या घरात आहे ते मीठ तुम्ही घाल त्याच्यामध्ये घालू शकता आणि मीठ घातल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये पाय बुडून ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही वाळूचा शेक सुद्धा घेऊ शकता. काय करायचं आहे, तव्यावर वाळू गरम करायची आहे, तुमच्याकडे जे भांडं असेल त्यावर करा. वाळू गरम केल्यानंतर एका पिशवीत भरा आणि पिशवीत भरल्यानंतर हळूहळू जे आहे तुम्हाला ते पायाला शेकवायचं आहे. त्याने सुद्धा रक्तभिसरण प्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीने चालते व तुमच्या पायातील रक्तभिसरण प्रक्रिया चांगली चालली तर गोळे सुद्धा होत नाही, पायातील टोंगळा जे असते ते दुखत असेल तर तो सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आराम मिळतो. तर तळपाय शेका, टोंगळे शेका, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. वाळू घेऊ शकता किंवा मिठाने सुद्धा शेकू शकता किंवा मग तुम्ही वीट असते, वीट सुद्धा गरम करून शेकल्याने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून मला नक्की सांगा. परत भेटू अशा छोट्याशा व्हिडिओनी.